महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टव्या वर्धापन दिनोत्सवाचा सोहळा जिल्हा सर्वत्र उत्साह व मंगलमय वातावरणात पार पडला. amravati येथील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळ्यात विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. सोहळ्याला विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, पोलीस अधीक्षक विशाल आनंद, सहाय्यक जिल्हाधिकारी मिनू पी एम, सहाय्यक जिल्हाधिकारी नरेश अकनोरी, जिल्हा परिषद प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. महाराष्ट्र दिनाच्या औचित्यावर आयोजित या सोहळ्याच्या प्रारंभी राष्ट्रध्वज वंदन, राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीतानंतर विभागीय आयुक्त श्रीमती डॉक्टर पांडेय यांनी खुल्या जीपमधून विविध पथकांचे निरीक्षण केले. जिल्हा पोलीस दलासह वाहतूक शाखा, शहर पोलीस, अग्निशमन दल, दामिनी पथक, जलद प्रतिसाद पथक, रुग्णवाहिका वाहन, वज्रवाहन, फॉरेन्सिक वाहन, वरुण वाहन, दंगल नियंत्रण पथक, श्वान पथक, पोलीस बँड आदी विविध पथकांनी शानदार संचलन केले. संचलनाला उपस्थित भरभरून दाद दिली. यावेळी प्रशासनातील विभाग प्रमुख, अधिकारी, कर्मचारी यांच्यासह शालेय विद्यार्थी, वीरमाता, वीरपत्नी व त्यांचे कुटुंबीय व विविध क्षेत्रातील नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. अशा पद्धतीने महाराष्ट्र दिनाचा हा कार्यक्रम amravati येथे प्रामुख्याने संपन्न करण्यात आला. यासोबतच amravati जिल्ह्यातील विविध तालुका स्तरावरही हा महाराष्ट्र दिनाचा सोहळा राष्ट्रध्वजारोहण करत संपन्न करण्यात आला. ADHYAYAN SAMACHAR live, amravati.